जवळा जावुला आणि जवळ्याच्या अंडर येणाऱ्या चार वाड्या या चार वाड्यातील लोकांचा जो प्रश्न आहे शेत शेतकरी अनुदानासंदर्भातला तर या ठिकाणी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे अशोकरावच्या वतीनं आज या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोरोनामे युग संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब देशमुख आपल्या सोबत आहेत तर त्यांनी अर्ज दिलेला आहे त्यांच्याकडे तर त्यांनी ते जाणून घेतलेला आहे त्यांचा प्रश्न त्या अनुदानामध्ये कसं तलाटे यांनी दुजाभाव केलेला आहे त्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घ्या सर काई नमस्कार काय सांगाल तुम्हाला हे जे निवेदन दिलं आहे की शेतकऱ्यांचं जवळ आणि जवळ चार वाड्यांचा हा प्रश्न नाही हा संबंध नाही पण त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला त्यांच्यामुळे हा त्यांचा सध्या म्हणावा लागेल परत एकदा तेच सांगेन की मतदारसंघामध्ये दोन दिवस नसल्या कारणाने या तालुक्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन आले होते याच प्रश्नासंदर्भात धडशे लोक आहेत जवळ आणि जवळ्या खालच्या चार वाड्याचे त्यामुळे त्यांनी लवकरच इथे येऊन आंदोलनाचा आंदोलन करण्यासाठी ते या ठिकाणी येऊन बसलेले आहेत आत्ताच मी तहसीलदार साहेबांशी चर्चा करून आलो यांच्या दोन तीन मागण्या आहेत की क्षेत्र जास्त आहे पण कमी क्षेत्राची त्या दुष्काळी निधीसाठी त्या कमी क्षेत्राचा त्यामध्ये समावेश झालेला आहे शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जेवढं क्षेत्र आहे तेवढं पूर्णपणे दुष्काळी निधीसाठी त्यामध्ये समावेश करून द्यावा दुसरी गोष्ट ज्या शेतकऱ्यांना या निधीचा लाभ होणार आहे ते तलाठी कार्यालयाच्या बाहेर त्या यादीचं प्रसिद्धीकरण करावं आणि तिसरी गोष्ट की के वाय सी करत असताना महाई सेवा केंद्राला शासनाकडून वीस रुपयेचा निधी त्या केंद्राकडे आलेला आहे वाढीव जो पैसे आहे त्या महाई सेवा केंद्रातून काही ते टेक्निशियन घेतात ते घेऊन नये एवढ्या माफक अपेक्षा या जवळा आणि जवळा भागातील वाड्यांच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आत्ताच तहसीलदार साहेबांना या गोष्टी मांडल्या तहसीलदार साहेबांनी आत्ताच कदम म्हणून या ठिकाणी त्यांचे अधिकारी आहेत त्यांना आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर तात्काळ याच्यावरती उपाययोजना कराव्यात संबंधित या तालुक्यातील सर्वच तलाटींना तलाठी अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत की बाबा जे काही क्षेत्र लाभार्थी शेतकऱ्यांचं आहे ते सर्वच्या सर्व क्षेत्र त्या शेतकऱ्यांच्या नावा नावे समावेश करून द्यावं आणि महाई सेवा केंद्रांना एक नोटीस काढावी की बाबा शासनाने दिलेला हा निधी तो शेतकऱ्यांच्या केवायसी करण्यासाठीचाच साथ दिलेला आहे वाढीव गोरगरीब शेतकऱ्यांकडून घेऊ नये असे तात्काळ नोटीस काढायला इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे आणखी एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे आहे की केलेले त्याच्यामध्ये आता करता येत नाही टेक्निकली असा एक मुद्दा आहे तर त्या संदर्भात किंवा साहेब काय बोलले तहसीलदार साहेबांनी तोही मुद्दा तहसीलदार साहेबांच्या कानावर घातला तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की हा तालुका हा अतिदुष्काळी तालुक्यांमध्ये या तालुक्याचा समावेश आहे इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांची त्यांना जाण आहे कारण तेही स्वतः एका शेतकऱ्याचे मुलगा असल्या कारणाने इथल्या शेतकऱ्यांना सर्वप्रेमी सहकार्य केलं जाईल मी तहसीलदार साहेबांना सांगितलेलं आहे की बाबा हे करत असताना जर आपल्या अधिकाऱ्यांनी काही दिरंगाई केली तर निश्चित पुढची पावलं आमच्याकडून उचलली आता अशोकराव जसे म्हटले त्याप्रमाणे गेले तीन दिवस झाले हे लोक या ठिकाणी येत आहेत तहसीलदार त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत असं यांचं स्वतः म्हणणं असताना तुम्ही जे म्हणतायत की शेतकऱ्याचं मुलगा आहे तहसीलदार हे कितपत योग्य आली तर त्यानुसार त्या परिस्थितीनुसार पुढची भावलं होतं सर आणखी एक मुद्दा आहे की आता योग्य सभेचा सध्या वातावरण आहे सगळी त्यांना आंदोलन करण्यासाठी परवानगी दिलेली तर त्यासाठी त्यांनी आचवलसंहितेचं कारण से सांगितलं तरी शेतकऱ्या अशा प्रकारे अन्याय होत असेल शेतकऱ्यांनी जायचं कुठं हा एक मोठा प्रश्न आहे सर्वांसाठी आहे त्या संदर्भात काय बरोबर प्रशासकीय अधिकाऱ्यांची निम जबाबदारी ही असते की कोणतीही आचारसंहिता असेल नियम नियमाची असतील तर त्या पाळत इथल्या गोरगरीब शेतकऱ्यावरती गोरगरीब दिनदरीत बहुजन समाजातील अष्टी वर्गातील त्या घटकांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याची जबाबदारी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची आहे आणि निश्चितपणे त्याची तर जाणीव आहे तिथले प्रशासकीय अधिकारी कोण ते होणार नसतील ठीक तर हा तालुका शिल्के कामगार पक्षाचा म्हणून ओळखला जातो आबासाहेबांचा म्हणून ओळखला जातो कधी ती त्या पद्धतीची केन वागलो आणि सहन काय नाही तर बाबासाहेबांनी या ठिकाणी तुम्ही शेतकरींचं पूर्ण पाठीशी आहे आणि कुठल्या प्रचाराची सस्यांना अडचण येत असेल तर पूर्णपणे त्यांचा शेतकरी कामगार तसेच अनेक स्वतः शेतकऱ्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहतील असं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे ते बी बिलाय म्हणून पांडुरंग जय बार